तशी झाडं तशी ग्राफ्टेड आहे.
ठीक. ग्राफ्टिंग हुंडी का?
ग्राफ्टिंग हुंडी.
ठीक. एकरी सदा सरासरी किती खर्च येईल?
चार एकरी दीड लाख रुपये खर्च आहे.
दीड लाख रुपये लेट मग.
हा, ला- झाड झाड लावायलाच अकरा रुपये खर्च आहे.
बरोबर. ग्राफ्टिंग हुंडी.
ग्राफ्टिंग हुंडी ज्या दिवशी लावायची त्या दिवशी अकरा रुपये.
काय फरक राहतो म्हणजे ग्राफ्टिंग आणि साध्या याच्यामध्ये काय फरक पडतो?
द- जमीन आसमानचा फरक आहे.
काय नेमका फरक काय?
रोगराई कमी आहे, फक्त खर्च ताकद जास्त लावायला लागत आहे.
बरोबर. रोग कमी आहे भाऊ.
पण रोगराई रोग कमी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास सहा वाजून गेले, सव्वा सहाचा टाईम आहे. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आज आवक पण कमी आहे आणि बाजारभाव बऱ्यापैकी चांगले आहे. गुवाहाटी मालाला चांगला डिमांड आहे. जवळपास पाचशे साडेपाचशे प्लस गुवाहाटी माल चालू आहे आणि बऱ्यापैकी खाली पण होऊ राहिले. बघू आपण शेतकऱ्यांना विचारून बघू सरासरी आत्ताचे काय लेवल चालू आहे आणि व्यापाऱ्यांना पण विचारून बघू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचे अपडेट वेळेनुसार आणि क्वालिटीनुसार बघायला मिळतील. मित्रांनो, मंडीत जाऊन बघूच. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
गाडीचा मोर देते तांबड्या काही भाऊ इको काही हो.
कुठला माल आहे काका?
उमराळ्याचा.
उमराळे.
हा, सहाशे आणि एक रुपयानं मागितलं.
काय भाव मागितला आज ल गुवाहाटीला?
गुवाहाटी नाही, लोकल. हा, नाही अजून माई दहा रुपयाची अपेक्षा, सहाशे दहा रुपये अकरा पर्यंत पावती.
लोकलला दिला नाही का अजून? सहाशे अकरा पर्यंत पावती घ्यायला पाहिजे बॉस.
हा,
ठीक, खाली होईल ना पण त्या रेटमध्ये?
खाली सातशे नाही करू, त्याच्याबद्दल काय वाद नाही.
बरोबर.
आज होईल खाली असं वाटतंय बॉस.
हां ठीक. व्हरायटी कोणती काका?
ही योगी पस्तीस
योगी पस्तीस. ठीक. कसं काय प्लॉट अजून?
प्लॉट एकच नंबर आहे.
अजून किती दिवस चालेल साधारणतः?
अजून दोनही महिने चालतील अशी.
हा ना, हिवाळ्यामुळं
नाही नाही, मालच तसे, झाडच तसे ना, झाडाची क्वालिटी तशी, झाडं तशी, ग्राफ्टेड आहे.
माल चांगले का? ठीक. ग्राफ्टिंग हुंडी का?
ग्राफ्टिंग हुंडी.
ठीक. एकरी सदा सरासरी किती खर्च येईल?
चार एकरी दीड लाख रुपये खर्च आहे.
दीड लाख रुपये लेट मग.
हा, ला- झाड झाड लावायलाच अकरा रुपये खर्च आहे.
बरोबर. ग्राफ्टिंग हुंडी.
ग्राफ्टिंग हुंडी ज्या दिवशी लावायची त्या दिवशी अकरा रुपये.
काय फरक राहतो म्हणजे ग्राफ्टिंग आणि साध्या याच्यामध्ये काय फरक पडतो?
द- जमीन आसमानचा फरक आहे.
काय नेमका फरक काय?
रोगराई कमी आहे, फक्त खर्च ताकद जास्त लावायला लागत आहे.
बरोबर. रोग कमी आहे भाऊ.
पण रोगराई रोग कमी.
बरोबर.
हा, रोगराई कमी, ताकद जास्त लावायची. नाही तर तांबाटीला तांबाटी येत नाही. हा, हे सांगतो.
हा ना, हा ना.
हा,
म्हणजे काय नेमके प्रॉब्लेम कसे कसे त्याला काय?
खताची ताकद जास्त जोर द्यायला लागतोय आणि
मुर्गी के अंडे पे टमाटर लगाया है वो.
ना ग्राफ्टिंग है. पप्पू सेठ बोलो, क्या मंडी
अंडे पे लगाया ना,
अंडे पे अंडे पे.
मंडी क्या चालू है आज की? गोट साढ़े सात सौ
साढ़े सात सौ रुपये. हाँ,
हे यार, सगळे इकडे येतील जे आहे ते सांग बरं. सगळे इकडे येतील परत तीनशे रुपये.
साढ़े सात सौ रुपये चालू है इकडे.
हा,
चालू आहे.
आम्ही घेऊन राहिले.
हे व्यापाऱ्याचा भाव साडेसातशे गुवाहाटी आणि खाली वाचा पाचशे रुपये, सहाशे
घेऊ रे. खाली व्हायचा काय? खाली व्हायचा
सात सौ रुपये.
रुपये.
पाचशे रुपये.
हाँ.
ठीक आहे. कुठला माल आहे काका?
पिंपरखेड.
पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
आज साडेसहाशे पावती दिले, तिथे गेलं सहाशेच लागेल आम्हाला माहिती, त्याच्यामुळे आम्ही अजून
किती? हा ना, थांबेल. ठीक आहे ठीक. काय अपेक्षा आहे आपली?
आपला सव्वा सहाशे आसपास खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे. नवीन आहे ना व्हरायटी? उमनी. ठीक आहे, चालेल चला.
कुठला माल दादा? शिंदवड. काय भाव मागितला आज? साडेपाचशे रुपये. ठीक. कुठला माल आहे काका? का सोनजांब. काय भाव मागितला आज?
साडेपाचशे सहाशे. बाबा
साडेपाचशे सहाशे. ठीक. का अजून बाबा नमस्कार.
हा नमस्कार.
चालू आहे का प्लॉट? चालू आहे अजून?
हा चालू आहे, आज तिसरा पुढा आहे नवीन आहे.
नवीन चालू आहे का? माग एकदा मीडियम आणला होता ना, एक तुमचा व्हिडिओ घेतला होता.
हो,
आज काय भाव मागितला?
आज तसे ते पाचशे पर्यंत म्हणून राहिले. आपले दहा वीस रुपयाची हाय कसर, त्याच्यामुळे थोडं थांबलो. आज जरा मार्केटनं थोडं करंट धरला, असं मंडी फिरलो ना त्यानुसार असं वाटतं आज मंडीनं करंट धरला भाऊ,
सव्वा पाचशे पर्यंत. हा, करण धरला म्हणजे मालच कमी आहे ना.
माल कमी तरी मग तेवढं उत्पादन तेवढं आवरेज नाही नसल्यामुळं पाचशेचंही झालं सातशे झालं तर शेतकऱ्याला खूप पैसे होतील असं काही नाही.
माल कमी माल. ठीक आहे. आपली की ॲव्हरेज नाही. नाही ते बरोबर आहे, मात्र ते खरं आहे.
कारण उत्पन्न साठ नाही नाही साठ टक्क्याच्या पुढे उत्पन्न म्हणजे माल कमी झाडावर चाळीस टक्के माल आहे, त्याच्यामुळे ते एवढं काही बा खास हे होईल असं नाही.
निम्म्याला निम्मा सुद्धा नाही. बरोबर बरोबर.
प्रत्येक इकडं दिंडोरी विभागातही तेच आहे, इकडं वणी विभागातही त्याचे आवरेज नाही.
हा, पावसामुळे बरंच नुकसान आहे भाऊ.
नाही नाही आवरेज ते काय झालं त्याच्यात व्हायरस
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल.
व्हायरस व्हायरस
उधर जाके मेरी सेंडी उड़ने वाला ही,
ओके, धन्यवाद.
करा एक करा एक.
उधर जाके सेंडी उड़ने वाला ही.
काय भाव मागितलं दादा आज?
सहाशे एकवीस रुपये एक्सपोर्ट आणि साडेपाचशे रुपये लोकल.
हा एक्सपोर्टला मागितला का? दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
साडेसहाशे लागले पाहिजे.
साडेसहाशे पर्यंत. व्हरायटी कोणती दादा ही?
दो ही आपली आर्यमान
अरे मा
पासष्ट झाड आहे, त्या बाजूचं पंचवीस आहे.
माल कुठला दादा?
निळवंडी पाड आहे.
निळवंडी. पाचशे एक सहाशे एक. कुठला माल दादा?
वडण्यात
काय भाव मागितलं मीडियमला?
अजून आत्ताच आलोय आम्ही.
काय अपेक्षा आपली?
चारशे पर्यंत.
चारशे रुपये. ठीक. माल बाबा कान मंडळाच काय भाव मागितला आज? मोठा मीडियम
दोन साडेतीनशे म्हणते,
साडेतीनशे पर्यंत. आपली काय अपेक्षा काका?
तर निदान साडेचारशे पाचशे झालं पाहिजे.
साडेचारशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे. ठीक, चालेल चालेल.
तर जाळी एवढी निघत नाही ना आता, रोगट रागत नाही, आवरेज कमी आहे.
ॲव्हरेज कमी निघू राहिलं त्याच्यामुळे मार्केट बऱ्यापैकी टिकून.
हा,
ठीक. कुठला माल आपला?
कानमंडळी
कान मंडळी. या लागवडी किती तारखेच्या होत्या? जुलै का ऑगस्ट मधले?
ऑगस्ट
ऑगस्ट. आवरत आल्या का? चालू आहे अजून बरं?
आवरून गेले, रोगट गेले पाण्याने, एक उकळून गेले ते
ॲव्हरेज नाही निघालं बऱ्यापैकी. परवडले का ॲव्हरेज टमाटे?
नाही.
म्हणजे भावात सुद्धा नाही भाऊ परवड, माल नाही निघाला.
भाव चांगला पण निघत नाही, माल नाही निघत.
ठीक आहे, चालेल चालेल. शाहू काय भाव मागितले दादा आज?
पाचशे रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? साडेपाच. बरोबर, म्हणजे पाचशेच खाली होईल भाऊ. ठीक आहे. माल कुठला आपला? शेलूपुरी. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती आहे, सरासरीची आवक जवळपास दोन लाईनी अर्ध्या अर्ध्या आहे आणि बाजारभाव बऱ्यापैकी चालू आहे. गुवाहाटी मालाला चांगली तेजी मित्रांनो, नवीन मालाला. कुठला माल दादा? पिंपळगाव धूम. काय भाव मागितला? हा करत नाही.
आम्ही रोज व्हिडिओ पाहतो.
नमस्कार नमस्कार. काय भाव मागितला काका आज?
काय साडेपाचशे मागताय.
साडेपाचशे रुपये.
पावणे सहाशे पर्यंत आहे.
लोकलला का गुवाहाटीला?
सहाशे सहाशे पर्यंत मागत आहे.
लोकलला दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
साडेसहा.
साडेसहा पर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती दादा?
ही निर्मळ निर्मल सत्तेचाळीस कोणती होती?
सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. किती तारखेला लागवड होते काका या?
बरं आहे ना, वीस वीस
ऑगस्ट. ठीक आहे. कसं काय चालू राहील लेटमध्ये व्हरायटी?
बरे क्वालिटी.
ॲव्हरेज निघते का बऱ्यापैकी? ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. शेट, काय चालू आहे?
काय नाही दादा, दुबई दुबई घेऊन राहिलो सहाशे साडेसहाशे पर्यंत.
मंडी काय चालू आहे सरासरी? दुबई
लोक हा लोकल चालू आहे आपलं पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे खाली करायचं.
साडेपाचशे पर्यंत.
हा, खाली करायचं.
ठीक आहे, चालेल चालेल.
आपका ही नंबर दिखा ना.
आर के की चिठ्ठी तुम्हारी.
कुठला माल आहे काका?
त्यांचं माल आहे, त्यांचे पाचशे पाचशेचा माल नाही.
काय लागेल काका?
म्हणजे टाईट होईल आज, म्हणजे टाईट होईल.
अरे मंडीत ताईट इकडे पावती देऊ राहिले, इकडे खाली नाही करू राहिले.
खाली नाही.
हा हे वा.
लोकल सातशेची पावती ठीक आहे रे.
कुठला माल आहे काका? दहीगाव. काका, काय चालू आहे का हो?
मंडी आहे ना, असा माल पाचशे रुपये, चांगला माल साडेपाचशे, एक्सपोर्ट सहाशे रुपये.
पाचशे रुपयेपर्यंत मीडियम. ठीक ठीक आहे, चालेल, चला. का हो काका, काय चालू आहे?
काय रे काय तीच मंडी चालली, पाचशे रुपये चालली.
ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा?
दहीगाव.
दहीगावचं. काय भाव मागितला आज?
पाचशे साडेपाचशे मागा.
पाचशे साडेपाचशे. दिला नाही का अजून? आपली काय अपेक्षा आहे?
अजून वीस तीस वाढले तर देऊन टाकू.
ठीक आहे, म्हणजे साडेपाचशे मध्ये खाली व्हायला पाहिजे भाऊ.
हा, मंडी चांगली ना.
ठीक. प्लॉट आवरत आले? प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे?
हा, पहिले संपले, दुसरे चालू आहे.
किती तारखेला लागवड होत्या?
आमच्या दहा जुलै, दहा ते पंधरा जुलैच्या आसपास पहिले प्लॉट होते.
जुलैची नाही, ऑगस्टच्या असतील यार.
नाही, हे आत्ताच ऑगस्टचे पहिले स्टार्टिंगचे.
पहिले पहिले या ऑगस्टच्या आहे का?
हा,
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
ही अरे मान.
अरे म्हणायचं ना. चालेल चालेल. कुठला माल आहे काका?
निळवंडी पाडा.
निळवंडी. काय भाव मागितला आज?
आज मागाच्या साडेपाचशे पर्यंत.
साडेपाचशे रुपयेपर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही ना अजून.
काय अपेक्षा काका आपली आज?
सहा पर्यंत अपेक्षा आहे.
साडेसहा पर्यंत. काय वाटते एकंदरीत मंडी परि- परिस्थिती काय?
बरी आजची परिस्थिती बऱ्यापैकी आहे.
सा- ठीक. आपले प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे अजून?
अजून बऱ्यापैकी चालू आहे.
नवीन प्लॉट काही
आहेत, अजून चालू नाही झाले काही.
चालू नाही झाले? किती तारखेची लागवड होते त्या?
तारीख फिक्स एवढं लक्षात नाही, पण अजून चालू होईल नाही. मागण्या ऑगस्ट.
ऑगस्ट मधल्याचे.
हा.
ठीक. व्हरायटी कोणत्या कोणत्या आहे?
अरे म्हण.
अरे मान. ठीक, चालेल, चला.
काय इच्छा काय?
आमची इच्छा आहे खाली होण्याचा भाव साडे पिंपरखेड.
कुठला माल दादा? पिंपरखेड. खाली व्हायचं काय?
साडेसहाशेची इच्छा आहे आमची.
साडेसहाशे रुपयेपर्यंत.
हा, पावती वर त्याची आमची अपेक्षा सातशे पर्यंत आहे, साडेसहाशे पर्यंत खाली व्हायची इच्छा आहे आमची.
साडेसहाशे. ठीक. शेटनी काय दिली?
हे तर चालू आहे अजून सहाशे एक्केचाळीस केले.
इच्छा पूर्ण केली ना तुमची का नाही अजून?
नाही ना, दहा रुपये राहिले ना. ते लहान लहान पोरं पाहा ना तुम्ही.
बरं बरं, हा. इच्छा नको हे व्हायला का हो?
मग अरे ते आज जमेल आम्ही.
हा ना. प्लॉट कस काय? प्लॉटची परिस्थिती तरी साधारण किती दिवस चालतील अजून?
प्लॉट खराब झालं. अजून पंधरा दिवस जास्त चालत कमी पडत.
पंधरा दिवस नंतर काही चालू होणार आहे प्लॉट?
चालू होणार प्लॉटच नाही आता, हे चालू हेच.
हा ना, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
छह सौ खुलेगा, साढ़े छह सौ रुपये कल मंडी खुलेगा.
कल कितने बो बुला लो, आवक बुला लो आज तुम्हें.
गुवाहाटी गुवाहाटी
क्या चालू है सेठ आज मंडी क्या चालू है अपनी?
छह सौ बीस तीस चालू है.
छह सौ बीस तीस. खाली होने वाला?
खाली वाला छह सौ छह सौ दस.
छह सौ दस, ठीक है. रहेगी क्या मंडी? रहेगी ठीक है?
मंडी में टिकेगी दो चार दिन, ठंडी को माल नहीं पक रहा है.
तुम्ही आप ही आप ही कर रहा.
नहीं तो माल आने के बाद फिर से.
नहीं नहीं, माल पकेगा नहीं, ठंडी ज्यादा हो गया है.
हाँ ठीक है. सेठ जी, अपना कौन सा लोकल काम है क्या? लोकल है काम अपना का गुवाहाटी वाला है?
गुवाहाटी गुवाहाटी.
क्या रेट चालू है आज? रेट क्या चालू है?
छह सौ सव्वा छह सौ.
छह सौ छह सौ, ठीक है, चलो.
हा, फोन करतो मी.
घेऊ ना, तुम्हाला घेऊ ना, बोला ना तुम्ही, मंडी बोलत जा ना.
बांग्लादेश बांग्लादेश
बांगला बांगलादेश बांगला भी.
बांग्लादेशी भी है ना, ये देखो ना, सब पर उड़ गया टमाटर लेके लेके क्या रे, इकडे तू भी लय रेट कमी लावी तू.
बरोबर. हा. मास्टर का मास्टर?
मस्त, हा हा, ते पण आहे ना त्याच्यामध्ये.
बरोबर. त्यांचे रेट सांगा, चला.
साढ़े पाँच सौ चालू है.
साडेपाचशे रुपये, बरोबर.
देखा कितना लुटने का काम चालू है. हाँ, कौन क्या लगा रहा है, कौन क्या लगा रहा है, कितना लुट कौन सवा छह सौ बोल रहा है, कौन साढ़े पाँच सौ बोल रहा है.
जो है वो है क्या हो? ठीक आहे, चालेल, चला. तर मित्रांनो, सरासरी सव्वा सहा ते साडेसहाचा टाईम आहे. मंडीची सध्याची परिस्थिती बघू शकता, बऱ्यापैकी उठाव आहे मालाला, गर्दी पण आहे मंडीमध्ये. आणि सरासरी बाजारभाव जर बघितले तर सहाशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत सुपर गुवाहाटी मालाला मार्केट आहे आत्ताचं. तर मित्रांनो, जवळपास अ, साडेतीनशे ते चारशे रुपयापासून तर अ, सा- साडेसहाशे रुपयापर्यंत आत्ताचं मार्केट आपल्याला बघायला मिळालं. मित्रांनो, तुमच्याकडे आजची टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वीस किलोसाठीचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये असतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.